Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मन हेलावून टाकणारी अतिशय वाईट घटना राहुरी तालुक्यात घडली आहे. एका वकील दाम्पत्याची अशा प्रकारे निर्घृण हत्या होते ही खूप चिंतेची आणि गंभीर बाब आहे, असं मनोगत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केलंय. राहुरी येथे घडलेल्या दुहेरी हत्याकांडाबाबत मानोरी येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदन दिलंय. या प्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे बोलत होते. राहुरी येथील वकील दाम्पत्याची निर्घृणपणे हत्या केल्याचं निष्पन्न झालं. सव्वीस जानेवारी रोजी रात्री वकील दाम्पत्यांचे मृतदेह उमरे येथील एका विहिरीमध्ये मिळून आलेत. या घटनेच्या निषेधार्थ राहुरी तालुक्यातील मानोरी येथील ग्रामस्थांनी गावबंद ठेवून या घटनेचा निषेध नोंदवत निषेध सभा घेतली आहे. त्यानंतर पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राहुरी न्यायालयामधील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे पंचवीस जानेवारी रोजी दुपारी अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर रात्री दहाच्या दरम्यान आढाव दाम्पत्याचे मृतदेह तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीमध्ये असणाऱ्या एका विहिरीमध्ये मिळून आले आहेत. पोलीस पथकानं दोनही मृतदेह ताब्यात घेऊन अहमदनगर इथे त्यांच्यावरती शवविच्छेदन करण्यात आलं. सदर आढाव दाम्पत्य हे मानोरी येथील रहिवासी असल्यानं सत्तावीस जानेवारी रोजी मानोरी येथील ग्रामस्थांनी सकाळपासूनच गावबंद ठेवून निषेध सभा घेतली आहे. या घटनेमधील दोन आरोपींना पोलीस पथकानं तात्काळ ताब्यात घेतले अशी माहिती मिळते. या घटनेमधील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी, सदर आरोपींना मोक्का लावण्यात यावा, हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवण्यात यावा, त्यासाठी विशेष सरकारी वकील यांची नियुक्ती करून हा खटला विशिष्ट कालमर्यादेमध्ये निकाली काढून सर्वसामान्यांच्या मनामध्ये कायद्याविषयी विश्वास निर्माण होईल असा तपास करून आरोपीस लवकरात लवकर कठोर शासन करावं, अन्यथा मानोरी ग्रामस्थांच्या वतीनं कोणतीही प्रकारची पूर्वसूचना न देता नगर मनमाड रस्त्यावरती तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पोलीस आणि महसूल प्रशासनाला दिलेल्या निवेदनामध्ये देण्यात आला आहे. तसेच घटनेच्या निषेधार्थ मानोरी येथील ग्रामस्थ आणि राहुरी येथील वकील संघटनेच्या वतीनं मंगळवारी तीस जानेवारी रोजी राहुरी इथे राज्य महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आढाव वकील दाम्पत्याचा जे की दोन दिवसापासून मिसिंग होते, काल त्यांच्या डेड बॉडीचं त्या ठिकाणी तपास लागला आणि त्यांचा खून झाल्याचं त्या ठिकाणी उघडकीस झालेलं आहे. राहुरी तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या दुहेरी खुनाची घटना ही अत्यंत गंभीर आणि तालुक्याचं खरं मन सुन्न करणारी अशी घटना झालेली आहे.
आणि इतक्या निर्दयीपणे ह्या दोघाही वकील दाम्पत्यांचा जो खून झालेला आहे, खरं तर हे अत्यंत सुस्वभावी दाम्पत्य आहे, कुणाशी कधी वाद नव्हते, मितभाषी आहेत, आपला व्यवसाय अत्यंत चांगल्या पद्धतीने करणारे हे दाम्पत्य आणि इतक्या निर्घृणपणे त्यांची अशी हत्या इथं होते ही अत्यंत चिंतेची आणि गंभीर बाब आहे. मानोरी गावातील सर्व ग्रामस्थ आज त्यांनी गाव देखील बंद ठेवलेले, इथं सर्वजण येऊन पोलिसांना निवेदन दिलंय की ह्याच्यामध्ये हा तपास जलद गती न्यायाकडे न्यायालयाकडे वर्ग करावा, विशेष सरकारी वकील चांगला या ठिकाणी नेमून द्यावा आणि आरोपींवरती मोकाचं देखील कलम लावावेत अशी मागणी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि अजून काही मागचे गुन्हे जर कुठला आरोपी जर कोणी निष्पन्न झाले, ज्या मागचे जर काही गुन्हे असतील याचा आणि त्याही गुन्ह्याचा काही संबंध आहे का, ही सखोल चौकशी पोलिसांनी करून जेणेकरून कठोरातली कठोर शिक्षा आरोपीला होईल आणि ही जी काय दहशत या निमित्तानं तालुक्यामध्ये उत्पन्न झालेली आहे तिचं काहीतरी निवारण त्या ठिकाणी होईल. आणि या गोष्टी जर झाल्या नाहीत तर मंगळवारी मानोरी ग्रामस्थांनी रास्ता आणि त्याचबरोबर वकील संघटनेने देखील रास्ता रोकोची त्या ठिकाणी निवेदन इथं पोलिसांना दिलेलं आहे. मला पोलिसांना आव्हान आहे की अशा ही अत्यंत गंभीर घटना तालुक्याचं सगळ्याच त्या ठिकाणी मन हेलावून टाकणारी ही घटना घडलेली आहे, तर याचा गंभीरपणे तपास पोलिसांनी करून आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा कशी होईल याकडे बघणं गरजेचं आहे.
या प्रसंगी रवींद्र आढाव, उत्तम खुळे, संजय पोटे, शामराव आढाव, संजय पवार, मनोज करपे, संजय झावरे, अब्बास शेख, पीरखाभाई पठाण, दादासाहेब आढाव, दत्तात्रय आढाव, शुभम डोळस, वैभव पवार, विलास थोरात, साहेबराव वाचकर, चांदभाई शेख, शंभूगिरी गोसावी, प्रकाश चोथे, बाळासाहेब कोहकडे, अंकुश जाधव, मधुकर भिंगारे तसेच दीपक खोळे, नानासाहेब तनपुरे, बापूसाहेब देवकाते, अजिंक्य आढाव, मनोज आढाव, अमोल तनपुरे, आबासाहेब वाघ, बाबासाहेब कळमकर, शिवराम काळे, सिकंदर शेख, किरण कोहकडे, रवींद्र देठे, हरिभाऊ काळे, सतीश आढाव, नानासाहेब आढाव आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.